शिर्डीतील शिंदेवस्ती येथे महाशिवरात्री निमित्त नेर जिल्हा सातारा येथून पालखी येत असते. त्यांच्या सेवेची संधी शिंदे पाटील परिवाराला गेल्या 16 वर्षांपासून मिळत असून महाशिवरात्री निमित्त महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. आज सुद्धा ही पालखी आली असता भव्य स्वागत करत पालखीतील पदयात्री भाविक आणि परिसरातील हजारो भाविकांना साबुदाणा खिचडी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. शिंदे पाटील परिवाराच्या वतीनं पालखीचं पूजन व आरती करत अतिशय भक्तिभावात हा भक्तिमय सोहळा संपन्न होत असतो. यावेळी मोठ्या संख्येनं आलेल्या शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शिंदे पाटील परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व भाविकांचे आभार मानण्यात आले.
आज महाशिवरात्र आम्ही गेल्या 16 वर्षापासून ही महाशिवरात्र साजरी करतो. ही साताऱ्यावरून खटाव तालुक्याची नेर गावातली पालखी येथे 16 वर्षापासून आम्ही करतो. आज इथे शिंदे वस्ती शिंदे पाटील परिवार इथे महाप्रसादाचा आयोजन केलं आहे. ही पालखी आमच्या दारात येते म्हणून आम्ही आम्हाला खूप भाग्यशाली समजतो. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी परिसरातले हजारो भाविक येतात. त्यांचा शिंदे पाटील परिवाराकडून मनापासून आभार मानतो.
गेल्या 16 वर्षापासून आम्ही ही महाशिवरात्री निमित्त सेवा देत असतो, त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि शिर्डी गावातील सर्व ग्रामस्थ, आसपासचे आजूबाजूचे सर्व लोक येथे उपस्थित राहतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. हा मनाला नेहमी आनंद वाटतो आमच्या. आणि अशीच सेवा करण्याची संधी इथून पुढे कायम मिळो ही मी साईबाबांचरणी प्रार्थना करते. ओम साईराम.
ही सातारा जिल्ह्यातली खटाव तालुक्यातून ही पालखी गेली 30 वर्षे शिर्डीमध्ये हे पदयात्री येत असतात. पण गेल्या 16 वर्षापासून आमच्या शिंदे परिवाराला त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली, याचा खरंच आम्हाला खूप आनंद आहे. भाग्यवंताच्या घरी भजन पूजन असंच आता एक भजन ऐकलं, म्हणजे त्याचा अर्थ इतकं छान वाटलं की आज हे पदयात्री येतात आणि आपल्या दारामध्ये बसून ते बाबांचा प्रसाद ग्रहण करतात. खरंच ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि मी तर म्हणेल की अशीच सेवा आयुष्यभर माझ्या दिरांना बाबांनी दिलेली आहे बुद्धी सगळं करण्याची, तर त्यांना असाच बाबांचा आशीर्वाद अखंड त्यांच्यावर राहो आणि आमच्या शिंदे परिवारातर्फे अशीच ही सेवा अखंड घडो ही साईचरणी प्रार्थना. महाशिवरात्रीच्या पावन दिवशी पालखी येते. इथं 150-200 लोक पालखीत आलेले असतात, पण परिसरातील आमचे सगळे भाऊबंद, पाहुणे रावळे, आजूबाजूचे सगळेजण त्या प्रसादाचा लाभ घेतात. खरंच ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. अशीच सेवा ही आमच्या शिंदे कुटुंबियांना मिळत राहो ही साईचरणी प्रार्थना.
जय साईनाथ.
जय साईनाथ.
आमच्याकडे नेरगाव, खटाव तालुका, जिल्हा सातारा येथून 16 वर्षापासून पायी दिंडी येते. तर ते पायी दिंडी येते, तर त्याचा शेवटच्या दिवशी महाशिवरात्री दिवशी आपल्याकडे फराळाचा कार्यक्रम असतो. हे गेल्या 16 वर्षापासून आपण करतो. आमचं हे 16वं वर्ष आहे. पालखीचं हे 30वं वर्ष आहे. तसं बघितलं तर पालखीमध्ये पायी येणारे 140 किंवा 150 माणसं असतात, पण आपले मित्रपरिवार हे आपले जे जवळचे मित्र आहेत, त्यामुळे आपण 500 लोकांचा बजेटने म्हणजे कार्यक्रम करतो खिचडीचा. आनंद वाटतो, सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा, हा एक आनंद असतो आणि धार्मिक कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे खूप आनंद सगळ्यांनी लुटावा अशी मला म्हणून इच्छा वाटते. साईबाबांच्या पावनभूमीमध्ये मला ही अशी संधी मिळते याचा खूप सार्थ अभिमान वाटतो.
आमचे मित्र मनोज भाऊ शिंदे, शंकर भाऊ शिंदे, चंद्रकांत शिंदे यांच्या वस्तीवर गेल्या 16 वर्षापासून महाशिवरात्रीचा नेरवरून एक पालखी येत असते. त्या पालखीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आजच्या म्हणजे वस्तीवर किंवा शिर्डी ग्रामस्थ सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला महाप्रसाद घेण्यासाठी येत असतात. या कार्यक्रमाचं 16 वर्षापासून जे हे चालू आहे ते पुढेही चालू राहू अशीच बाबांचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
माझे नाव गोपीनाथ सुखदेव काळे, राहणार शिर्डी द्वारकानगर. मी एक शिर्डी ग्रामस्थ चोपदार. मी एक अभंगाद्वारे थोडीशी सेवा हे करतो. वाटवी चालावी पंढरीशी, नेहमी धरावी पावली, संतांची सावली हीच माझे ब्रीद. मी माऊली पंढरीची वारी, पंढरीची वारीतला चोपदार आहे आणि मी शिर्डी ग्रामस्थ चोपदार. मी साईबाबाची सेवा करतो. ही सगळी सेवा मी इथून साईबाबाची पालखी निघली का मी पंढरपूरला पायी चोपदार म्हणून सेवा करतो. आणि इथं जेवढं शिर्डीत जेवढं कार्यक्रम होत्या कीर्तनाचे, भजनाचे, याच्यात मी सेवेकरी आहे. याच्यात मला काय मान अभिमान काही नाही. मी ज्यावेळेस स्टेजवर चढतो मला माझं भान राहत नाही. माझी सेवा ही माऊलीच करून घेते.
आणि याचं भाग्य मला कसं मिळालं? आमचे शिर्डीचे बांधव, माझे बालमित्र मंडळ आणि वाडवडिलांचे आशीर्वाद, एवढं माझे बाकी मी जबाबदार, एवढं बोलून माझे दोन शब्द. धन्यवाद. जय श्रीराम.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.